नमस्कार, भारतीय न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बाळापूर या ठिकाणी आहो. बाळापूर हा एरिया अकोला, बाळापूर हा तालुका एरिया अकोला मतदारसंघात येते आणि यावर्षी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणूक मध्ये या ठिकाणी तीन उमेदवार शर्यतीत आहेत. त्याचा निकाल आपल्याला 4 जूनला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण बाळापूर तालुक्यातील बाळापूर बसस्टँडच्या बाजूने उभे आहोत, तर आपण जाणून घ्या काही इथल्या लोकांची मते की या ठिकाणी कोणता उमेदवार बाजी मारणार आहे. तर आपण थेट जनतेमध्ये आलो आहे, आपण यांना विचारू. भाऊ, तुम्ही कुठल्या?
बाळापूर.
बाळापूर. हे बाळापूरचे आहेत, प्रॉपर बाळापूरचे आहेत आणि यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते?
शिवसेना, शिवसेना.
शिवसेना.
हा, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या पक्षाचे माणसं आहेत आणि जाणून घेऊया यांची प्रतिक्रिया. काय वाटतं तुम्हाला, हे जे तीन उमेदवार आपल्या अकोल्यामध्ये आहेत, तिघाची तिहेरी लढत आहे, याच्यामध्ये कोण बाजी मारू शकतो?
अभयदादा. काँग्रेस, हो, काँग्रेस आणि शिवसेनेची युती आहे. आमदार नितीन बापू देशमुख यांनी भरपूर कामं केलेले आहेत बाळापूर मतदारसंघात, अकोला जिल्ह्यामध्ये. कधी बी दुखासुखात कुणाची भरपूर कामात पडलेले आहेत. त्यामुळे अभयदादा इथून बहुमताने निवडून येण्याची शक्यता आहे.
यांचं असं मत आहे, इथं अभयदादाच बाजी मारतील, अभयदादा भरपूर मतांनी निवडून येतील असं यांचं म्हणणं आहे. आणि जाऊ आपण दुसऱ्या व्यक्तीकडे. काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारणार आहे?
अभयदादा पाटील.
अभयदादा पाटील.
हां.
कशावर?
साधारण माणूस आहे, जनतेचा काम करतोय, प्रत्येक माणसं सुखदुःखात धावून येणारा माणूस आहे.
बरं, आपण पुढे जाऊ, इतर काही लोकांची प्रतिक्रिया घेऊ.
काही नाही, अभयदादा निवडून येतात हे एवढं आहे. हां, अभयदादा.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
यांच्या बोलण्यावरून मला तरी असं वाटतं की या ठिकाणी अभयदादाच निवडून येतील. तरी आपल्याला 4 तारीखला सगळा निकाल बघायला मिळणारच आहे. खूप चांगलं होईल अभयदादा जर या एरियामध्ये निवडून जर आले तर.
इथली सर्वांची पसंती अभयदादा असं आहे आणि यांच्या सगळ्यांच्या जनतेच्या बोलण्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की अभयदादा पाटील हेच बाजी मारतील. बघूया पुढचे. तुमची काय प्रतिक्रिया आहे? जे अकोल्यामध्ये तीन उमेदवार आपल्या रिंगणामध्ये आहेत, त्यांच्या तिघापैकी तुम्हाला काय वाटतं, कोण विजयी होऊ शकतो, विजयाची बाजी कोण मारू शकतं?
हो, अभय पाटलापक्षी चालन कोणालाच नाही आहे इथं. काँग्रेस, सेने, अहो मी तिथं तिकडे सांगतो ना तुम्हाला सांगू ना, काँग्रेस, सेना, चार पक्ष आहेत, आम्हाला चालनच नाही आहे.
शिवसेना तिकडे गेली ना भाजपकडे.
नाही, ते नाही आहे.
बघ.
ते शिंदे आहे.
आता अरे, आपली सेना तर इकडे आहे ना, अभय पाटलाच्या इकडे. अभय पाटील आहे ना.
एकनिष्ठ शिवसैनिक आहो आम्ही, उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबापासून आणि आता नितीन बापू देशमुख यांच्यासोबत कट्टर शिवसैनिक. येणाऱ्या विधानसभात बी नितीन बापू देशमुखच बाजी मारणार आहेत, कारण त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. कधीही गोरगरिबाच्या कामात पडले, न बोलावताही कधीही कामात पडतात कोणाच्याही, त्यामुळे तेच बाजी मारणार आहेत. बाकीचे आमदार डोळ्यांना पण दिसत नाहीत.
यांच्या बोलण्यावरून असं वाटते इथल्या जनतेचा हा एकनाथजी शिंदे यांच्यावर रोष व्यक्त करत आहेत. शिंदेबद्दल या व्यक्तीचे मत काय आहे हे आपण जाणून घेऊया.
आमच्या शिवसेनाला, बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनाला बघून गेला तो शिंदे माचोर महाबदमास, आम्हाला सोडून गेला. त्याला म्हणा धतुरे फुलं घे म्हणा, धतुरे फुलं. हा. विधानसभेमध्ये घे म्हणा, लोकसभेमध्ये घे म्हणा धतुरेची फुलं.
तो भद्रा
सर, लोकसभेमध्ये घे, विधानसभेमध्ये आलं, धतुरेची फुलं घे म्हणा, धतुरेची फुलं. ते काट्याचे काट्याचे असे पांढरे फुलं येतात म्हणा. सर, आम्ही कट्टर आहोत, सेनी आहे, शिवसेना आहे.
यांचं असं म्हणणं आहे की हे कट्टर शिवसैनिक आहे, पण हे शिवसैनिक उद्धव गट म्हणजे उद्धवराव ठाकरे यांचे हे माणसं आहेत. यांचा भरपूर मोठ्या प्रमाणात एकनाथजी शिंदे यांच्यावर रोष आहे असं यांच्या बोलण्यावरून दिसून येत आहे.